बिहारच्या गया जिल्ह्यात सुरू असलेल्या एका दहावीच्या परीक्षेत एक अजब प्रकार घडला आहे. जिल्ह्यातील S M J S college हे परीक्षा केंद्र केवळ मुलींसाठी निश्चित करण्यात आले होते. मात्र तांत्रिक दृष्टीमुळे रॉकी कुमार नावाच्या विद्यार्थ्याला पाच हजार मुलींमध्ये दहावीची परीक्षा द्यावी लागत आहे. नेमकं काय आहे प्रकरण हे जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. मात्र आपल्या चॅनलवरती जर नवीन आले असाल तर नक्की सबस्क्राईब करा. रॉकी कुमारने परीक्षा अर्ज भरताना कोणतीही चूक केलेली नव्हती. मात्र त्याच्या हॉल तिकीटवर स्त्री असा उल्लेख झाला आहे. त्यामुळे त्याला मुलींमध्ये बसण्याचीही वेळ आली आहे. मात्र या संदर्भात त्याने आणि त्याच्या कुटुंबियांनी तक्रार केली असली तरी तात्काळ दुरुस्ती करणे शक्य नसल्याचे सांगण्यात आले आहे. त्यामुळे त्याने परिस्थिती स्वीकारत परीक्षेला बसण्याचा निर्णय घेतला आहे. यानंतर रॉकी कुमारने सांगितले की तो परीक्षा केंद्रावर पोहोचताच विद्यार्थिनी मुली त्याच्याकडे पाहून हसू लागतात, त्यामुळे तो अस्वस्थ होतो. मात्र दहावीत उत्तीर्ण होण्यासाठी त्याच्याकडे कोणताही पर्याय नसल्याने तो परीक्षा देत आहे. मात्र तुम्हाला या व्हिडिओवरती काय वाटते ते कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा.